नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुशखबर. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार बंपर वाढ, आठवा वेतन आयोग लवकरच लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. होणाऱ्या नव्या सरकारकडून केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी चांगल्या बातम्या येण्याची अपेक्षा आहे. महागाई भत्त्यात वाढ अपेक्षित. नव्या सरकारच्या प्रमुख कामांपैकी एक म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करणे होय. सध्या कर्मचाऱ्यांना 50% DA मिळत असून त्यात 4%ची वाढ करण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत DA 54% पर्यंत वाढेल. ही एक वाढ 1 कोटी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना लाभदायक ठरेल. DA मधील वाढीबद्दल सरकारने अद्याप अधिकृतपणे काहीही घोषित केलेले नसले तरी मीडिया रिपोर्ट्सनुसार जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही वाढ जाहीर होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांचे पगार बंपर प्रमाणात वाढण्याची अपेक्षा आहे. आठव्या वेतन आयोगाची स्थापना होणार. नव्या सरकारकडून येणाऱ्या महत्त्वपूर्ण निर्णयापैकी एक म्हणजे आठव्या वेतन आयोगाची स्थापना होय. सरकार नव्याने आठवा वेतन आयोग स्थापन करणार की नाही याबद्दल अद्याप निश्चित माहिती नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्सनुसार अशी शक्यता वर्तवली जात आहे. जर सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन केला तर त्याचा फायदा कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना होईल. यामुळे जनतेला मोठ्या प्रमाणावर आर्थिक दिलासा मिळेल. सद्यस्थितीत कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींचा लाभ मिळत आहे. हा आयोग 2014मध्ये स्थापन करण्यात आला होता आणि त्याची अंमलबजावणी 2016मध्ये करण्यात आली होती. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अशा प्रकारे येत्या काही दिवसात केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी चांगल्या बातम्या येण्याची अपेक्षा आहे. DA मधील वाढीमुळे त्यांचे पगार बंपर प्रमाणात वाढतील. तसेच जर सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन केला तर त्याच्या मागण्यांचा विचार होईल आणि त्यांना आणखी फायदे मिळतील. या सर्व घडामोडीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर दिसेल. त्यांच्यासाठी नव्या सरकारची सुरुवात चांगलीच होईल असे म्हणावे लागेल. धन्यवाद.